सतरा जानेवारीला परिषदेसाठी राज देशभरातल्या जवळपास अठरा राज्यातले पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामध्ये शेतकरी संघटना आणि एन यू बी सीचे प्रतिनिधी जवळपास बारा ते सतरा संघटनाचे पदाधिकारी त्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि त्या परिषदेमध्ये आत्ता सध्या जे आंदोलन चालू आहे, आंदोलनातले चार ते पाच व्यक्ती आहेत, इम्पॉर्टंट आहेत. एक न्यायिक केंद्र आणि राज्य सरकारने निवडणुकीच्या तोंडावरती ज्या ज्या वेळेस चुकीचे निर्णय घेतले आणि शेतकऱ्यांना जे काही गाजरं दाखवली, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला शेतकरी गाजराला भुलणार नाही किंवा कोणत्याही कोणत्याही मग तो सत्ताधारी असेल किंवा विपक्ष असेल, या कोणत्याही पक्षाच्या प्रलोभनाला शेतकरी बळी पडणार नाही. शेतकरी, कष्टकरी, कामगार, अल्पसंख्याक किंवा इतर मागासवर्ग समाजातील शेतकरी हा दुसऱ्या घटकात नाही. या शेतकऱ्यांना आता समजलेलं आहे की आता सरकारकडनं अंमलबजावणी करून घेतल्याशिवाय आम्ही कुठलीही सरकारची सबुरी किंवा कुठल्याही सरकारचं जे सांगणं आहे ते आम्ही ऐकून घेणार नाही. त्यासाठी सरकारला शंभर टक्के निर्णय घ्यावा. न्याय मिळण्यासाठी परवाची राष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि या परिषदेला आयोगाचे अध्यक्ष या ठिकाणी येणार आहेत.
नाही, त्याचा प्रश्न असा होता की केंद्र आणि
शेतमालाला बेस रेट मिळाला तर शेतकरी कर्जमुक्त होऊ शकतो आणि शेतकरी कर्जमुक्त झाला तर आत्महत्या थांबतील. त्यासाठी पर्याय आहे की कृषी किंमत न्यायाधिकरणाची स्थापना हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यामध्ये डॉक्टर स्वामीनाथन रंगराजन समितीने दिलेल्या शिफारशी मान्यता दोन हजार चार ते सहाच्या दरम्यान या शिफारशी दिल्या. यानंतर अनेक आयोगाच्या आणि अनेक विभागाच्या मान्यता झाल्या, परंतु शेतकरी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये डॉक्टर स्वामीनाथन आणि एम एस रंगराजन समितीने दिलेल्या शिफारसी अद्यापपर्यंत मान्य केलेल्या नाही. आताच्या सरकारने देखील दोन हजार चौदाला सांगितलं की आम्ही चौथ्यावर आल्याच्या नंतर पहिल्यांदा आम्ही हा प्रश्न सोडवू, परंतु सरकारने तो सोडवलेला नाही. आणि जर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये तुम्हाला जे देव पूजायचे ते तेव्हा आम्हाला काही म्हणणं नाही, पण शेतकरी हा जिवंत देव आहे. त्या देवाचं जर तुम्ही आणि राज्य आणि केंद्र सरकारने जर अवहेलना केली तर सरकारला याची किंमत मोजावी लागेल.
तुमच्या
आली तर तशा तशी ती वेळ आणून किंवा येऊ पाहत असतील तर ती त्यांचा विषय आहे. आमचं सुचवायचं काम आहे. आम्ही सरकारला सांगितलेलं आहे की आम्ही दोन याचिका देखील दाखल केल्या राज्य अन्न आयोगाकडे. एक अन्न सुरक्षेच्या संदर्भामध्ये याचिका दाखल केली, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्या ठिकाणी देखील सांगितलेलं आहे की प्रत्येक शेतमालाला हा बेस रेट असला पाहिजे आणि बेस रेट जर दिला नाही तर राज्याची आणि राष्ट्राची अन्न सुरक्षा धोक्यात येऊ शकते.
शेतकऱ्यांची आत्महत्येवर
स्वतंत्र आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही जे काय करणार आहे, सरकारला जे सुचत आहे ते सरकारने करावं, पण राज्य आणि राष्ट्राला जर अन्न सुरक्षेच्या संदर्भातली गंभीर समस्या जर निर्माण झाली तो मला वाटत नाही कुठल्याही देवाच्याने ती सुटणार नाही. तर राज्य आणि राष्ट्राची अन्न सुरक्षा शाबीत ठेवायची असेल तर केंद्र आणि राज्य सरकारने शेतकरी या देवाला जपलं पाहिजे, हे आमचं ठाम मत आहे.
वेळ नाही ना त्यांच्याकडं. राम मंदिर हा महत्त्वाचा मुद्दा आहे.